शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील 2000हून अधिक महिलांनी लाभ घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सरकार सर्वसामान्य आणि महिलांचे प्रश्न सोडविणारे आहे. त्यामुळे छत्रपती शासनने सरकारच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी घेतलेल्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो आणि छत्रपती शासन महिलांची जी न्याय मागणी आहे ती आचारसंहितेनंतर त्वरित सोडवण्याची ग्वाही हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्ष निरीक्षक पांडुरंग पाटील यांनी दिली. सौ दिव्या मगदूम संस्थापिका असलेल्या छत्रपती शासन या संघटनेच्या 1000 महिलांनी आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी श्री पाटील बोलत होते. दिव्या मगदूम यांनी आम्ही पंचगंगा नदी प्रदूषण प्रश्नी आंदोलन करत असताना अनेक नेत्यांनी पाठ फिरवली, मात्र खासदार माने यांनी वारंवार आमच्या आंदोलनास भेट देऊन मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून आश्वासनाचे पत्र देखील दिले नाही. मात्र उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात पंचगंगेचा प्रश्न निकालात निघाला नाही. दरम्यान आमच्या आंदोलनाची व पंचगंगेच्या प्रदूषणाची जाणीव खासदार धैर्यशील माने यांना असल्याचे दिसते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तशी ग्वाही दिली आहे. त्याबरोबरच 47 बेकायदेशीर मायक्रो फायनान्स विरोधात कारवाईचे आश्वासन दिल्याने आपण खासदार धैर्यशील माने यांना जाहीर पाठिंबा दिले असल्याचेही मगदूम यांनी सांगितले. याप्रसंगी गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळासाहेब ठाकरेंचे स्वप्न पूर्ण करून जगाला श्रीरामाचे दर्शन घडवून दिले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे नेतृत्व आहे. त्यामुळे महिलांना न्याय देणारे सरकार म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख झाली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी छत्रपती शासनच्या सौ दिव्या मगदूम आणि संघटनेच्या महिला या सर्व सामान्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवतात आणि मोठा संघर्ष देखील करतात. यापुढे त्यांना संघर्ष करण्याची आवश्यकता भासणार नाही आणि तशी गरज पडल्यास प्रत्येक शिवसैनिक त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही दिली. यावेळी वैशाली डोंगरे, रुपाली चव्हाण, सुनीता मोहिते, अमन संधी, समीर दानवाडे, BS Danwade, Sunil Kamble, Kishori Bamne, Sunita Mohite, Sheetal Sutar, Rupali Patil, Jayashree Patil यांच्यासह छत्रपती शासनच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.